Hello guys, welcome to our YouTube channel. कसे आहात सगळेजण? I guess तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. तर अं, बाकी काय बोलायचं अजून? आम्ही चाललेले आत्ता, तुम्ही गेस करा कुठे चाललो वगैरे. तर आम्ही आत्ता चाललेलो आहे बड्डेला भाचीच्या माझ्या.
थांबा, मी गॅसचा आन्सर सांगतो.
Yes, tell tell the answer.
त्याचं त्याचं पहिलं लेटर आहे, आपण तिथून हवेला लागतो. त्याचा पहिला लेटर राहते.
Just shut up. तर गाईज, मी आत्ता चाललेलो आहे बड्डेला. माझ्या भावाच्या मुलीचा बड्डे आहे, सो मी तिकडे चालली आहे. तर अं, बघू आणि ट्रॅव्हलिंगमध्ये काय काय आम्ही करतोय ते तुम्हाला नक्कीच दाखवते. बड्डेचं शूट दाखवते थोडंफार, तो कंटिन्यू करा. Let's go. Guys, अजून पोचलेलो नाहीये, खूप वेळ झालेला आहे फिरतोय.
गाईज गाईज, आम्ही तो आम्ही आमचा ब्लॉग बनवलेला, मम्मावरती प्रँक केलेला, चांगला वाटला ना?
कसं वाटलं गाईज? यांनी प्रँक केला होता माझ्यावरती आणि मला पण आवडला त्यांनी प्रँक केलेला.
Guys, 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 दो बार सोचना चाहिए अपन से पंगा लेने से पहले.
बरं ठीक आहे, मी बोलते एक मिनटं. समझ में. तर गाईज, बड्डे गिफ्ट घेण्यासाठी थांबलो होतं, खूप उशीर असा झालेला आहे. बड्डे गिफ्ट फायनली घेतलंय, ते दाखवते मी तुम्हाला काय नंतर गेल्यावरती. सो आता चाललेलो आहे, अजून एक तास दाखवते आम्हाला. ट्रॅफिक फार लागलेलं आहे, गेल्यावरती दाखवते तुम्हाला.
खूप सारं ट्रॅफिक लागलं होतं आम्हाला तिथे जाताना. आणि हे मंदिर एक होतं ना, खूप छान असं होतं, शंकराचं मंदिर होतं, खूप भारी वाटलं म्हणून त्याचा शूट केला. तर फायनली गाईज आम्ही पोचलेलो आहे हॉलवर.
प्रँक कसं झालता? प्रँक कसं झालता? प्रँक कसं झाला? एकदम भारी. ब्लॉग मध्ये सांग ना. म्हणलं इकडे बघ, इकडे बघ. अं, तुमचं प्रँक कसं झालं? आमचे व्हिडिओ बघते, कशा असतात सांग ना. अच्छा, आम्ही आज टाकलेला आहे, मग बघ. Guys, new blogger.
तर गाईज अशा प्रकारे बड्डे गर्लच्या मम्माची आणि डॅडांची खूप सारी गडबड असते आणि तुम्हाला माहितीच आहे की सगळ्यांना टाईम द्यावा लागतो. त्यावर आमचा त्यांचं पण तसंच चाललं होतं की सगळ्यांना टाईम देत होते आणि बड्डे गर्ल खूप रडत होती, क्युटीशी माझी.
झोप आली तुला? झोप आली? तीस मणीचा बर्थडे गर्ल्स डॅड, तीस मणीचा बर्थडे गर्ल्स मॉम. ह्यांचाच केक कट करून घेते आता.
तर गाईज, अशा प्रकारे मस्तपैकी केक त्यांनी ऑर्डर केला होता. खूप छान असा केक होता, खूप भारी अट्रॅक्टिव्ह असा केक होता. आणि त्यानंतर त्यांचं केक कटिंग पिल्लू जरा खात होतं आणि हे माझे काका आहेत आणि ह्यांची नुसतीच किलबिल किलबिल चालूच होती दोघांची. आणि आफ्टर that हे आमचे इथं नवीन कपल आहे की जे आमचं आता लग्न आहे त्यांचं दिवाळीमध्ये, माझा ब्रो आणि त्याची बायको म्हणजे माझी वहिनी, असे त्यांचे नवीन कपल आहे. फोटोशूट चालू होतं.
बर्थडे गर्लची मावशी, बर्थडे गर्लची आत्या इकडे ना, अशी इकडे उजेड आहे इकडे. बर्थडे गर्लची मावशी, बर्थडे गर्लची आत्या, आम्ही दोघे आत्या मावशी. हॅलो, काय बोलाल माझ्या ब्लॉग मध्ये? लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तू केलं का? Happy birthday to you, happy birthday dear.
थांब, बस.
काय आजी, घेतलं तुम्हाला? घेतलं घेतलं.
आता मी तंदूर
कपड्याला नको लावू.
सगळ्या मुलांना पाठवायचं होतं मधी.
काही हे माझे छोटे काका केसाच्या एवढी का स्माईल तुम्ही दिली? हा, मोठी तशी नको ओळख करून दाखवू, माझ्या पोरांना पण सांग.
ही मामी, छोटी मामी, मोठी मामी घरी.
I I I बघ मोठी घरी आहे. ती बोलायचंय का का आजी? बोला आता, मगाशी बोलत होता. हा, फोटो काढून घ्या का आजीची लाडकी नात.
तर गाईज, अशा प्रकारे सगळेजण बड्डे गर्लसोबत फोटो क्लिक करत होते आणि बड्डे गर्ल फारशी फार खूप रडत होती. सगळ्या जणांनी फोटो क्लिक करून घेतले आणि तुम्हाला माहितीच आहे, फर्स्ट बड्डे असल्यावर किड्स खूप रडतात, खूप त्रास देतात. तसेच ही खूप रडत होती. मायन मे बी तिची झोप झाली नसावी, खूप चिडचिड करत होती, पण नंतर खेळ झोपली मे बी ती नंतर सगळं झाल्यानंतर. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी फायनली आमचा बड्डे फॅमिली फोटो काढून घेतला आणि त्याच्यानंतर फोटो काढून झाल्यानंतर तुम्ही बघा बड्डे गर्लचे मॉम डॅड काय म्हणतात ते. तर गाईज, बेबीचा बड्डे मला माहीत नव्हता. मी आदल्या दिवशीच लोणावळ्याला आले आणि नेक्स्ट डे त्यांच्यासाठी खास मी बड्डेला आले.
तर गाईज, काल मी पुण्यावरून गेले आणि आज त्यांच्यासाठी खास बर्थडेला आलेले. मी बर्थडे केक देते का मला एक?
इसे पिदे पिदे.
दे मला एक दे लवकर. रबर निघाला का नाही आपला? लवकर पप्पा दाखवते तुमच्या. काकूबाईला हसू आवरेना बघ माझ्या.
तुझ्यामुळे ही पण नाही आली मला परत येऊ.
मोठ्याने बोल.
तर गाईज, अशा प्रकारे आम्ही जेवायला बसलो. जेवणामध्ये मेनू खूप छान होता. पावभाजी, गुलाबजाम, पुलाव आणि काकडी प्लस पापड होते आणि मस्तपैकी अजून काय होतं बरं, आता तुम्हाला दिसेलच, मला आठवत नाही. मस्तपैकी आईस्क्रीमसुद्धा होती आणि केक तर सगळ्या आणि कटलेट पण छान होतं. लहान मुलांनी फार एन्जॉय केलं जेवण आणि तिखट पण नव्हतं. आणि या मुलीला मी व्हिडिओ काढत होते तर त्यांना समजलं मी ब्लॉगिंग करते, तर म्हटलं तुमचं नाव काय, आम्ही तुम्हाला सबस्क्राईब करतो, आम्हाला व्हिडिओमध्ये घ्या. सो thank you त्यांना, त्यांनी लगेच तुरंतमध्ये मला सबस्क्राईब केलं. तर असे लोकं फार आवडतात. तर तिने मला लगेच, त्या तिघीजणी होत्या, तिघी जणींनी मला सबस्क्राईब केलं. Thank you so much तुम्हाला तिघींना पण. आणि अशा प्रकारे मी मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे झाल्यानंतर थोड्याशा गप्पा वगैरे केल्या आणि मग आम्ही
हे गाईज, नवऱ्यासाठी खास
तर त्या गाईज, त्या तिघींपैकी एक जणीने लगेच मोबाईलमध्ये सर्च केलं माझं यूट्यूबचं नाव काय आहे, gauri mengade fifteen, तिला सांगितलं, त्यांनी लगेच मला सबस्क्राईब केलं आणि जेवण असं होतं.
सासऱ्याच्या नावाने निवड दाखवायचा आणि मेवण्याला द्यायचा.
कशाचा कशाचा?
तू माय टाकशील कोणतरी सगळं बघत बसते.
आता कुठं ठेवू?
आय काय स्पेशल आहे?
तिथंच ठेवणार
बिर्याणी स्पेशल अप्रूव्ह काढलाय.
बिर्याणी ना.
बिर्याणी. मी आता तुमच्या हातची खाली दोन वेळा घरी येऊन. तुमच्या लक्षात असेल, आता तुम्ही बाहेर हॉटेलला घेऊन जायचं बोललोय.
हॉटेलचं सामान आहे.
नॉन व्हेज व्हेज साठी कोण बाहेर जातोय?
डन. चल पाहिजे ना सर, क्युटीचा काढू दे रे. नाव काय ठेवलं? आनंदी. मस्त आहे आनंदी. आय ओ ना पोरीला झोपवलं नाही काय नाही. अरे बापरे, ही बॉम्ब आता सोयी जागा कुठे गेली? येत आहे तुम्ही लाले लाल झाले.
Bye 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 bye.
नको नको म्हणून चार वेळा पाहिली, शेवटी सापडली. आईस्क्रीम खावा काय.
तर गाईज, हे माझे छोटे काका आहेत सक्के आणि माझी छोटी आत्या आहे सक्की. तर दोघंजणं बसले होते, मला व्हिडिओमध्ये घे म्हटले आणि ही पण आत्याच आहे माझी इथे.
ओके ना?
काय बोलत होते?
कोण?
ओके ना हर्षू birthday, हर्षूला रिटर्न गिफ्ट गाईज हे भेटलंय कडक मध्ये दादाचं घेतलंय.
बघू हर्षूला काय घेतलंय, काय भेटलंय. रिमोट. आणि दादूला भेटली पाटी, ब्लॅक बोर्ड.
तर गाईज अशा प्रकारे बरं बोलते नंतर. बाकी काय म्हणतोस? चॅनलला म्हणजे सबस्क्राईब केलं का नाही?
गाईज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि भरपूर प्रेम द्या आणि सपोर्ट द्या आणि असेच व्हिडिओ करायची प्रेरणा भेटू दे आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी असे तुमची साथ असू दे आणि नवनवीन टॉपिक सुचवा.
सपोर्ट द्या.
तेच तेच टॉपिक जर बोर होत असेल तर सगळ्यांनी कमेंट करा.
सांगितलंय मी कमेंट.
कमेंटमध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त काय असेल ते कळवा, बरोबर ना?
येस, कमेंट करा, तुमचा प्रतिसाद तेवढंच मी तुम्हाला.
कमेंटमध्ये कळवलं तरच कळतंय. हा, तुमचा प्रतिसाद जेवढा प्रतिसाद भेटेल तेवढं नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटेल.
ही एक दुधाची पावर आहे.
येस,
हा,
बोल आता. अर्धवट लिंक तोडली तुम्ही.
हे बाई, इथं स्टुडिओ झालंय
खूप छान झाले पण इकडं.
म्हणून या पट्टे इथून खाली भेटा पाहिजे, ट्रॉफिक पण भेटत नाही.
तर गाईज खरंच सांगते, तुमच्या काही कमेंट्स असतील काय असतील नक्कीच कळवा, म्हणजे मलाही कळेल की तुमच्या मनात काय काय वगैरे. तर तुमचा प्रतिसाद खूप चांगला आहे.
जास्तीत जास्त कमेंट करा. कमेंटमध्ये तुमच्या मनातील जे काय असेल, तुम्हाला जे वाटतंय व्हिडिओमध्ये जे काही कमतरता आहे किंवा व्हिडिओ आपल्याला अशा प्रकारे पाहिजे तर तुम्ही असं कमेंटमध्ये शेअर करा, कमेंटमध्ये टाईप करा. त्याच्यानुसार आम्हाला कळेल की बाबा तुम्हाला अजून काय काय व्हिडिओमध्ये चेंज करता येईल, ब्लॉगमध्ये चेंजेस करता येतील. हे आम्ही नक्कीच बदल करण्याचा प्रयत्न करू, बरोबर ना?
येस येस बरोबर.
हा हा.
आणि मला बरेच जण कमेंट आले, त्यानुसार मी ब्लॉग करायचा नक्कीच ट्राय करेल.
आणि गाईज अजून एक असं आहे की माझा एक चॅनल आहे at the rate Suraj Thombare double double zero three, Swami समर्थांच्या नावाने मी चालू केलेला आहे. तो पण तुम्ही एकदा जाऊन चेक करा, चेक करा, सबस्क्राईब करा आणि स्वामींची सेवा करा.
सबस्क्राईब करून ठेवा. मध्ये दोन सब दोन युट्यूबर आहेत की ज्यांचे मी हे केलंय, सबस्क्राईब करा म्हणून सांगितलंय, ते तुम्हाला कळतीलच कोण आहेत ते. So continue. तर गाईज आता वाजलेत रात्रीचे सव्वा अकरा आणि आम्ही पोचलोय कामशेतमध्ये पेट्रोल पंप डिझेल भरण्यासाठी. आता थोडा वेळात पोचू आम्ही घरी. थोडंसं पाणी वगैरे घेतो, खूप तहान लागली आहे. बच्चा झोपलाय माझा. दिस वन is जागा
दक्षिण पाण्याची बाटली एक वीस तरी थंड
त्याला सांगता का? अरे वा, अरे हुशार झालं पिल्लू माझं. एक थंड पाण्याची बॉटल द्या ना. बघ ना किती दिले हो पैसे?
पैसे आणखी
आपले जास्त पैसे दिले ते तू डीमार्टचे.
तर हॅलो गाईज, मी आत्ता आलेली घरी आणि माझा झालेला आहे आजचा दिवस अशा प्रकारे गेलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग माझा खूप घाई आणि गडबडीत झालेला आहे, कारण मला जायलाच खूप उशीर झाला होता. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि आता बरेच जण म्हणतात की तुझे व्हिडिओज आम्हाला तू टाकल्या क्षणी येतात, म्हणजे नोटिफिकेशनला येतात, तर खूप छान गोष्ट आहे त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी पण. सो असंच तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही भरपूर माझे व्हिडिओज बघायला भेटतील. आणि ब्लॉगमध्ये माझ्या असंच काही काही नवीन घेऊन येऊ तेही सांगा तुम्हाला, नक्कीच मी तुमच्यासाठी ट्राय करेल. आज मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं आहे की असं असं कर, तर मी नक्कीच त्यांच्यासाठी पण ट्राय करेल. खूप छान सजेस्ट केलं आहे सगळ्यांनी. तुमचं खूप भरपूर प्रेम भेटतं आहे, साथ भेटते. सो असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्यात. Thank you for watching आणि keep watching. Bye bye guys, thank you for watching.
mamma बघ ना कसं लिहून होते.
Say guys, subscribe all, don't say anything about that.
Subscribe, like, share.
आणि माझ्या बच्चाचा प्रँकचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. इतका खास नव्हता मला माहिती आहे, पण त्यांनी केला हे खूप छान आहे. पण यापेक्षा बेटर ते अजून करतील, करताल की नाही? चलो बाय बाय.